जयघोषातच घरी आणती बाप्पाला, मनापासुनी भक्त मानती बाप्पाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पासाठी मखर छानशी सजलेली, अवतीभवती खूप मंडळी जमलेली. प्राणप्रतिष्ठा करत स्थापती बाप्पाला, मनापासुनी भक्त मानती बाप्पाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 10 दिवस हा उत्सव चाले हर्षाचा, तणाव सारा निघून जातो वर्षाचा. रोज पूजावे म्हणत आरती बाप्पाला, मनापासुनी भक्त मानती बाप्पाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कलागुणांचा समारंभ हा आवडतो, जो तो आपुली उत्तम प्रतिभा दाखवतो. सर्व सुबुद्धी सौख्य मागती बाप्पाला, मनापासुनी भक्त मानती बाप्पाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. देखाव्यांचा झगमगाट हा रात्रीचा, रस्तोरस्ती महापूर हा गर्दीचा. जागोजागी सर्व पाहती बाप्पाला, मनापासुनी भक्त मानती बाप्पाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.